बैल आपला चारी गांधी पळतो. आल्यापासून ही तिसरी शर्यत आहे. तिसऱ्या शर्तीला आपण तिसरा खांदा दिलेला आहे बैलाला. डाव्या रस्त्यात दोन्ही साईडने पळाला, आतून बाहेरून. आता उजव्या रस्त्यात आतून पळाला. पुढच्या याला आपण उजव्या रस्त्यात पब्लिकला टाकू. चारी गांधी पळतो आपला बैल.
नमस्कार मित्रांनो, कशा आहेत? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खूपच भारी होणार आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. तर आज 26 जानेवारी आहे, मी चाललो आहे देसाई गावात शर्तींना. तिकडे मानाचा मैदान असतो, दर 26 जानेवारीला असतो. तर चला आता मी तिकडे चाललो आहे. आज तिकडे खूप मोठी मोठी बैलं येणार आहेत. सोन्या 50-50 सोनारपाड्याचा, मथुर 1001 आडिवलीचा आणि आपला बाकासूर पण येणार आहे. परत निंबाळकर सरांचा सर्जा पण येणार आहे. खूप मोठी मोठी बैलं येणार आहे, साताऱ्यावरून पण येणार आहेत. तर चला आता तिकडे गेल्यावरच आपल्याला समजेल कोणती कोणती बैल आहेत. तुम्ही शेवटपर्यंत कनेक्ट राहा. तर चला let's go. बघू शकता balama 40-40. तर दादा कसा नियोजन होता तुमचा?
आमचं एकदम घरनंच आम्ही सर्व करून आलेलो. 2 दिवसाआधी आम्ही बॅनर सोडला होता एक बैल सांगून, पण आमची काही शरद जमली नाही. अड्ड्यात आल्यावर पण आम्ही बऱ्याच जणांना विचारलं, पण आमची शरद एकदम लास्ट मोमेंटला जमली.
तर कसा पळाला बैल?
बैल एकदम चांगला पळाला. बैल आपला चारी गांधी पळतो. आल्यापासून ही तिसरी शर्यत आहे. तिसऱ्या शर्तीला आपण तिसरा खांदा दिलेला आहे बैलाला. डाव्या रस्त्यात दोन्ही साईडने पळाला, आतून बाहेरून. आता उजव्या रस्त्यात आतून पळाला. पुढच्या याला आपण उजव्या रस्त्यात पब्लिकला टाकू.
तर कितवा गुलाल आहे हा तुमचा?
चारी गांधी पळतो आपला बैल. हा तिसरा गुलाल आहे लागोपाठ आमचा.
तर कसा वाटतंय जिंकल्यावर?
एकदम एकदम आनंद होतोय.
आणि कुठे असतो तुमचा बैल? इकडे असतो मुंबईला का घाटावर?
इकडे आपल्या डोंबिवलीतच असतो.
डोंबिवलीतच असतो.
इकडे असल्यावर चालू असलं इकडे असतो, नाही तर मग घाटावर असतो सोनू मोनू कुसूरकडे.
मग आता पुढच्या अड्ड्यात कुठे दिसेल?
पुढच्या उसाटण्याला 31 तारखेला.
उसाटण्याला. कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.